नमस्कार मंडळी, तर नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मस्त असे असताल सगळे. काल काही व्हिडिओला काल काही शूट केलं नाही, त्यामुळे व्हिडिओ काढायला काही व्हिडिओ कालला आपला आलाच नाही. तर ॲक्च्युली काय झालं माहिती का, आज मी मस्त असं तूप पण बनवलं आणि म्हटलं आता आपल्याला काय आपल्याकडे काय आहे तर दाखवूया आपण मस्त असं आपली गावरान पद्धत बरं का. तर छान मस्त अशी इकडे खीर बनवली आहे बघा, कसं वाटली, आवडली तर नक्की सांगा बरं का. मला आज खूप दिवसापासून गोड खायची इच्छा झाली होती, म्हणलं गोड खायचे तर आता आपल्याला खीर बनवूया छान मस्त अशी. तर म्हटलं आता आपण आपल्याकडे तूप बनवतात, म्हणजे आमच्या घरी तूप बनवते मी. तर ॲक्च्युली काय होतं, आमच्याकडे जास्त गाई नाहीत ह्याच्या गावरान गाई. तर म्हटलं आपली एकच गावरान गाई, तर त्याचं आपलं छोट थोडंसं तूप निघतं चार पा बऱ्याच दिवसातनं थोडी साय टाकून साय टाकून तूप बनवते मी. तर कसं काय आपले गावरान गायचं तूप आहे तुम्हाला दाखवते. गोळा तर क लोण्याचा गोळा का हे पहा, आपल्या गावरान गायच्या तुपाचा लो ते लोण्याचा गोळा दुधाचा. तर म्हटलं आपल्याकडे भेसळयुक्त तूप कधी बनवत नाहीत ना, मग आपल्याला छान असं मस्त हे तूप बनवावं म्हटलं. इतकं छान असं तूप बनले बनतं. तुम्हाला अजून पुढची प्रोसेस दाखवते. तर हलवून घेतलं फ्रीज मिक्सरला आणि म्हटलं आता हे बनवावं. काहीच राहिलं नाही, मी बर्फ टाकला होता याच्यात. म्हटलं बर्फ टाकलं ना सगळं लोणीवर येईल. उन्हाळ्यामुळं ना काय होतं माहिती आहे का, ते लोणी वितळते आणि ते वितळलं ना मुळ म्हणजे वितळलं की मग ते नाही हे होतं, ॲडजस्ट होतं. म्हटलं आपण त्यात बर्फ टाकावं आणि ते बर्फ टाकल्यानंतर सगळा गोळाच वरती आला. जास्त वेळ हलवायची पण मला त्रास नाही झाला. एकदा मिक्सरला फिरवलं आणि थोडंसं हवीने हलवलं, ॲडजस्ट झालं, <laughs> नो प्रॉब्लेम. तर चला अजून दाखवते तुम्हाला. आ का मंडळी, आपलं मस्त असं तूप तयार झालेलं आहे. अजून थोडंसं कडते, थोडं राहिले कडायचं. आणि ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, म्हणजे हे असं आपण जेव्हा असं तूप बनवतो ना त्यावेळेस हे असतं, किती भारी वाटतं मनाला. मला तर दमच निघत नाही, तूप कवा कडवून असं होतं आणि मला ते कवा भरण असं भरणीत होतं, दमच निघत नाही. माझा तर आनंद माझा गगनात मावत नाही असं मला होतं कधी कधी. बघितलं एवढ्याचं एवढं तूप झालं मस्त असं गावरान पद्धतीचं, गावरान खायचं, गावरान तूप कसं असतं माहिती आहे का, ज्याला गावरान खायची माहिती असते ना त्याला ती कसं बी असलं तरी त्याला ते लगेच ओळखू येतं वासावं की तूप आहे म्हणून, गावरान म्हणून. हा असलं तूप कुठं भेटेल का? आमच्याकडे भेटेल, पाहिजे असेल तर सांगा, आमच्याकडे भेटणार, <laughs> जरूर भेटणार. मी आता करणार आहे, जास्त तूप बनवणार आहे. आता मी कसं जास्त हे करत नव्हते, पण आता जास्त तूप बनवणार आहे. कसं लागतं तूप बऱ्याच गोष्टीसाठी. तर बघा कसं वाटलं नक्की सांगा. मी आता लय आपलं तूप आवडलं तर नक्की सांगा बरं का. आता ही आमची दोडके चढ चिरण्याची प्रोसेस चालू झाली आहे. आता मग दोडकेचं कालवण करायचं आहे मला. हे दोन दोडके कापले, आमचे घरचे दोडके आहेत बरं का. आमच्या घरचे दोडके ना लगेच शिजतात आणि लगेच तयार होतं त्याचं कालवण. दोडकेचं कालवण लगेच तयार बी होतं, शिजतं बी लगेच, मस्त असं होतं. आता आपलं तूप तयार झालं एकच नंबर. तर आता दोडक्याच्या कालवणाची तयारी करते. अजून खीर तयार झाली. खूप दिवसातनं गोड खाऊची इच्छा झाली होती, मग केली खीर. अजून मला खिचडी बनवायची. आज पौर्णिमा आहे, उपवास, काहींना उपवास असतो, पौर्णिमा असते. खिचडी बनवते, पटपट पटपट कामावर केलं आहे. जरा मला एका ठिकाणी जायचं आहे, तुम्हाला दाखवेन तिथे गेल्यावर. मंडळी सगळं काम आवरले, म्हणजे आवरलं म्हणजे आपलं झालं. दोडक्याची भाजी केली, तूप काढवलं, खीर बनवली, खिचडी राहिली फक्त आणि एक भाकरी राहिली. तर एक भाकरी करून घेतली, पण ना मी अख्खी पूर्ण ओली झाली. इतकं गरम होते, बेमाप गरम होते. असलं गरम कधीच होत नाही, सांगायला नको, जास्त जबरदस्त गरम होते. काय करावं काय ते समजत नाही, एवढं गरम होतं. उभा राहिली वर फॅन चालू, तुम्हाला फॅन नसेल दिसत मला, तर त्यामुळं तरी पण इतकंच गरम होतं. चार पाचवरती असता, दहावरती जरी असला ना तरी पण तेवढंच गरम होतं, कमीच नाही कुठलं. आणि स्वयंपाक करत असल्यावर तर डबलच. मी पूर्ण घामाने ओली झाली, माझा चेहरा तुम्हाला दिसत असेल तुम्ही म्हणत असाल, पण ॲक्च्युली काय झालं बघा, अख्खं घाम झाला, सगळ्या अंगाला घाम घाम झालाय. काय सांगा, एवढं गरम आहे, असलं दुनियेच्या असंच गरम होतंय ना, सांगायलाच नको. एवढं कधीच गरम होत नव्हतं, इतकं गरम होतं ह्या वर्षी. आणि स्वयंपाक करायचं तुझी मोजत आहे, खूप वाटतं स्वयंपाक करायला, नाही केलेला पण असं वाटायला लागले. एकदा केलं तर ते किचनमध्ये परत ते पण वाटत नाही, असं त्याला झाली माणसाची. जाऊ द्या, मी काय माझं दुःख सांगते तुम्हाला गरमायचं, तुम्ही पण तेवढ्याच गरमामध्ये फिरता, तेवढं मी मी करते तेवढं सहन तुम्ही पण करत असणार, बरोबर ना? म्हणून तर चला ह्या गोष्टी.